मामाला चला आपण
आता आम्ही चाललेलो आहे बाळूमामाला, बाळूमामा दर्शन द्यायला आदमापूरला.
चला आपण जाऊ, चला आपण जाऊया.
योगा उर्वशी गॉगल घातला आज उर्वशीने.
आता आपण पोचलेलो आहोत बाळूमामा मंदिर परिसरात आणि इथून पुढे आता जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी. हा बघा, आज जराशी गर्दी कमी आहे, शांतता आहे. आता आपण जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. चला तर मग जाऊया पुढे.
आता आपण आलो बाळूमामा मंदिरमध्ये चाललेलो आहे दर्शनासाठी.
इथं काय गर्दी पण नाही.
गर्दी आज कमी आहे.
आता आपण आलेलो आहोत दर्शन रांगेमध्ये आणि इथून पुढे जाणार आहोत आता आपण दर्शनासाठी मुख्य मंदिराकडे.
दर्शन रांगेतनं चाललेलो आहे आता आपण दर्शन. आज गर्दी खूपच कमी आहे, त्यामुळं इथून दर्शन करून आता आपण आलेलो आहे. मस्त दर्शन झालं, शांत, गर्दी नाही, काय नाही. आणि आता बाळूमामाचं दर्शन बाळूमामाचं दर्शन घेऊन आलं, खूप छान दर्शन झालेलं आहे.
दर्शनच घेतलंय.
मस्त निवांतपणे, गर्दी काहीच नाही आहे, त्यामुळे दर्शन खूप छान झालंय. हे बघा कृतार्थ काय करतोय. कृतार्थ
<laughs> मंदिरात
कुठं आलायस? नाकाला लागलाय बघ तुझ्या भंडारा, नाकाला लागलाय बघ. हत्ती बघ केवढा आहे हत्ती,
तिकडे मेहंदी पण आहे.
कुठं आहे?
ते बघा
हा किती भारी आहे बघ, छान आहे, घोडा आहे, मस्त मस्त मंदिर आहे बघ, किती भारी आहे. हा
तिकडे इकडे इकडे
इकडं पण एक आहे, एक हत्ती आहे. हे मंदिर आहे बघा बाळूमामांचं. इथनं बाळूमामांचं दर्शन आपण घेऊया.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.